विरारमध्ये अवतरले कोकणचे खेळे. कोकण एक संस्कृतीचं माहेरघर आहे. कोकणात प्रत्येक 100 किलोमीटरनंतर संस्कृती बदलत जाते. प्रत्येक ठिकाणची संस्कृती वेगवेगळी आहे. ratnagiri जिल्ह्यातील ghuhagarची संस्कृती असलेले कोकणचे खेळे विरारमध्ये अवतरले आहेत. वसई विरारमध्ये संपूर्ण देशातील नागरिक एकोप्याने राहतात आणि हा सण मोठ्या उत्साहात साजरा केला जातो. या खेळ्यांमध्ये मोठ्या भक्तिभावाने संकासूर, गोमू यांची विधिवत औक्षण करून पूजा केली जाते व आपली गाराणी या खेळांमध्ये मांडली जाते. Bureau report, Sindhu Prabhat, Virar.
Bhalchandra Sadashiv Bhekare. हा होळीचा सण संपूर्ण महाराष्ट्रामध्ये, देशामध्ये साजरा होत असतो आणि सणाचं वैशिष्ट्य सर्वांनाच माहीत आहे. गावापासून मुंबईपर्यंत हा सण होळीचा रंगपंचमीचा आनंद आणि उत्साहाने साजरा होत असताना आमचे वाडवडील गावच्या ठिकाणी अत्यंत चांगल्या पद्धतीने हा सण साजरा करत आलेले आहेत. त्याची चाहूल आम्हाला लागते. होळी समगा जवळ येतो तसे चाकरमणी त्या गावी जाण्याची वाट बघत असतात. असाच आमच्या गुरुवा सेवा संस्थेमध्ये हा चालणारा होळीचा सण तमाशा कोकणचे खेळी देवखेळी हा खेळी आनंदाने उत्साहाने आम्ही या ठिकाणी साजरा करत असतो. आणि या उत्साहामध्ये आमचे गुरुवा सोसायटी सर्व सभासद सर्व मंडळी या कार्यक्रमामध्ये आवर्जून उपस्थित राहून हा कार्यक्रम साजरा होत असताना आमच्या आजूबाजूला असणारे विभागातील राहणारे लोक या कार्यक्रमामध्ये सामील होत असतात आणि एकत्रित येऊन हा कार्यक्रम अत्यंत चांगला साजरा होत असताना आम्ही होळीच्या रंगपंचमीच्या दिवशी आमच्या स्वतःच्या सोसायटीमध्ये हा प्रत्येकाच्या घरोघरी जाऊन आम्ही इतर ठिकाणी आजूबाजूच्या बिल्डिंगमध्ये, आजूबाजूच्या एरियामध्ये, म्हणजे संतनगर असो, नानानंद असो, फुलपाडा असो किंवा इतर एरिया असो, या ठिकाणी सभासद या ठिकाणी असतात, त्यांच्या घरी जाऊन आमच्या देवीची पावलं त्यांच्या घरी लागत असतात आणि हा आनंद सोहळा इतर गावातील कोकणात आलेले लोक आनंदाने उत्साहाने आम्हाला सहभागी करून हा आनंद उत्सव बघत असतात आणि ते आम्हाला प्रत्येक वर्षी घरोघरी बोलवण्याचा मान सन्मान देत असतात. आम्ही त्याचप्रमाणे मान राखून आम्ही प्रत्येक वर्षी येणाऱ्या हा सण प्रत्येक घरी त्यांच्या घरी नेण्याचा आम्ही प्रयत्न करत असतो आणि हा सण साजरा करत असताना अत्यंत मनभावनेने आम्ही त्यांचा नवस लावतो, त्यांची मनं जिंकतो आणि त्यांच्या या देवीच्या नावाने इच्छा मनोकामना पूर्ण होत असताना हा सण आमच्या या गुरु सोसायटीच्या वतीने आणि संपूर्ण महाराष्ट्रात आमच्या तमाशामध्ये या देवखेलीमध्ये सहभागी होतात. त्यांचा मी आमच्या गुरुवा सोसायटीच्या वतीने त्यांचे टाळ्यांच्या गजरात अभिनंदन करतो. आपण प्रत्येक वर्षी या आमच्या देवखेलीच्या तमाशामध्ये सहभागी होऊन हा विरारमध्ये होणारा कार्यक्रम आपण इतर यामध्ये प्रत्येकाच्या घरोघरी नेऊन हा आनंद उत्सव साजरा करू. हेच होळीच्या निमित्ताने आपणा सर्वांना शुभेच्छा देतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
माझं नाव अनिल गंगाराम रामाने. सर, आमची कोकणची लोककला ही महाराष्ट्रामध्ये खूप म्हणजे खूप अशी कोकणामध्ये गाजलेली कला आहे आणि ती कला ही लोकांना आम्हाला ती अटेंड करता येत नाही. मग आम्ही गावाला झाले, आम्ही गावाला मुंबईच्या असल्या कारणाने, मुंबईला राहत असल्या कारणाने ती गावापर्यंत पोहोचू शकत नाही. त्या कलेचा आम्ही आनंद घेण्यासाठी आपल्या ह्या सर्व विरारमधील सर्व आजूबाजूच्या चालीमधील किंवा आजू तालुक्यातील, ghuhagar तालुक्यामधील किंवा अजून इतर तालुक्यामधील सर्व लोक एकत्र येऊन ही कलेचा आनंद घेतात आणि ही कला पुढे कशी होईल लहान लहान मुलांपर्यंत कशी, आजकालची छोटे छोटे मुलांना एखादं संकासूर म्हटलं तर काय माहीत नसतं. इंग्लिश मिडियममध्ये एखादं जिंगल मॅन म्हणून ह्या नावाने ओळखलं जातं, परंतु ते लहान मुलांपर्यंत हे संकासूरचं काय महत्त्व आहे ते आम्ही या लहान मुलांपर्यंत पोहोचवतोय, या महाराष्ट्रामध्ये पोहोचतो. अजून इतर समाज महाराष्ट्रामध्ये ते बाहेरून लोक आलेले असतात. या मुंबईसारख्या एरियामध्ये बरेचसे लोक बाहेरून आलेले असतात, महाराष्ट्रातल्या इतर दुसऱ्या राज्यामध्ये आहेत, पण त्यामध्ये आपल्या महाराष्ट्राची ही कला, ही कोकणातली कला त्यांच्यापर्यंत कशी पोहोचवण्यासाठी हे आपल्या विरारवासीतील सर्व तमाशकरी मंडळी त्यापर्यंत प्रयत्न करत असतात. जवळजवळ आज पण जवळ 17 वर्ष आम्ही ही लोककला ही जपत असतो. ही कोकणाची कला पुढे कशी जाईल याचा आम्ही प्रयत्न करत असतो. धन्यवाद सर.